Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला मुगाची डाळ. ही मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. तर तुम्ही तीन चार तास वगैरे अशी मुगाची डाळ भिजत घालू शकता. आणि हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि थोडेसे अर्धा चम्मच वगैरे जिरे टाकायचे. तर चला हे जाडसर म्हणजे खूप असं बारीक पण नाही घ्यायचं वाटून आणि खूप जाडं पण नाही ठेवायचं. असं मी दाखवते कसं वाटून घ्यायचं ते. आणि याचे छान असे छोटे छोटे वडे आपण बनवू शकतो. आणि याच्यामध्ये खूप असं पाणी नाही टाकायचं, किंचित असं पाणी टाकायचं, वाटण वाटण्यासारखं घट्ट वाटण आपलं झालं पाहिजे. हे पहा, उगाच काहीतरी आपलं थोडंसं पाणी टाकलं आहे. हे पहा, थोडेसे जिरे टाकलेत आणि दोन तीन हिरव्या मिरच्या टाकल्यात. हे पहा, अशा प्रकारे घट्ट असं हे अशा प्रकारे वाटून घ्यायचं पहा. तर चला एका ह्याच्यात भांड्यामध्ये काढून घ्यायचं हे. हे म्हणजे मुगाच्या डाळीचं वडे कसे पचायला पण हलके असतात. उडीद डाळ वगैरे, चण्याची डाळ हे सगळं जड असतं पचण्यासाठी. तर हे आता शुगर, बी पी वगैरे लोकांना ते चण्याचं किंवा उडीद डाळ पचत नाही, चांगली नसते. तर त्यासाठी मुगाची डाळ कुठल्या पण आजाराला बेस्ट असते म्हणून ही घ्यायची. चवीनुसार हिरवी मिरची वगैरे टाकायचं याच्यामध्ये, मीठ. हे पहा, ही छान झाली अशी थोडी जाडसर डाळ. हे जरा थोडं पाणी माझ्याकडनं जास्त झालं, तर जास्तच बारीक वाटल्या गेले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आता दोन्ही मिक्स करून घ्यायचं छान. मीठ टाकायचं त्यात चवीनुसार. हे पहा, चवीनुसार थोडंसं मीठ टाकते एक चमच. आणि आता हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं पहा. आपलं भजी वगैरे बनवायला कसं करतो, मेदूवड्याचं कसं असतं सेम तीच पद्धत. मेदूवडेसुद्धा याचं तुम्ही बनवू शकता मुगाच्या डाळीचं. बघा, सेम तीच पद्धत आहे. हे पहा, अशा प्रकारे आता हे झालंय पहा. याच्यापेक्षा थोडं घट्ट राहिलं तरी चालतं, पण याच्यापेक्षा अजून असं पातळ नाही होऊ द्यायचं बरं का, नाही तर मग व्यवस्थित येणार नाही. तर इकडे पहा, आता तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, छान असं तेल पण गरम झालं आहे. तर चला, भरपूर तापलंय तेल. आता चम्मचनीचे वडे टाकायचे पहा. व आपण पकोडे बनवतो तसे पकोडे म्हटलं तरी चालेल, मुगाच्या डाळीचे पकोडे.
आपल्याला पाहिजे त्या आकाराचे बनवायचे. खायचा सोडा वगैरे काही सुद्धा टाकायचा नाही पहा त्याच्यात, अजिबात खायचा सोडा वगैरे काहीच नाही टाकायचं. हे हे पहा, तेल खूप तापलेलं असल्यामुळे का लगेच ते खूपच तापलेलं होतं तेल, थोडं कमी तापायला पाहिजे होतं खूप. मग गॅस मी बारीकच करून ठेवला, मला कळलं तेल तापले खूप, लगेच एकदम स्लो करून ठेवायचा गॅस, म्हणजे आतमध्ये कच्चे नाही राहणार. बारीक गॅसवरती मग आता हे छान तळून द्यायचे थोडं दोन मिनटं, म्हणजे कच्चं नाही राहणार. तर हे पहा असं सगळं तेल आपलं वरती आलेलं सगळं असं व्यवस्थित एकदम नितळ असं दिसायला लागलं ना तेल, फेस वगैरे नाही जास्त असं तळत नाही समजायचं हे तळून झालं छान. तर चला आता काढून घेऊया मस्त. मी लोखंडाची कढई ठेवली, छोटीच आहे, थोडेच बनवायचेत म्हणूनसाठी मोठी कढई ठेवली का खूप तेल वतावं लागतं. तर हे पहा कसे झालेत मस्त आपले वडे. हे पहा अजून टाकलेत, आता टाकल्याबरोबर पहा किती तेल वरती येतं. जेव्हा छान तळून होतात तेव्हा मग तेल असं एवढं दिसत नाही उकळी आलेली. हे पहा हे असे चिकटलेले दिसतात, पण पलटी केले ना लगेच ते सुट्टे सुट्टे होतात. पहा हे पहा लगेच सुट्टे होतात तेलामध्ये, थोडंसं असं हे करायचं लगेच सुट्टे होऊन जातात. थोडं तळलं का लगेच सुट्टे होत. हे पहा आपलं दुसरे टाकलेले वडे पण छान तळून झालेत. आपल्याला पाहिजे त्या प्र मोठे छोटे असे तळायचे आपण, ज्या प्रमाणात जसे टाकायचे तसे पकोडे म्हणू शकता किंवा मुगाच्या डाळीचे पकोडे म्हणू शकता. इथं मूग वडे बोलतात कोण कोण, मूग डाळीचे वडे असं पण बोलतात. हे पहा झाले आपले मस्त एकदम छानपैकी असे आपले मुगाचे पकोडे करून झाले, किंवा मूग वडे किंवा मूग डाळीचे पकोडे असं बोलू शकता. एकदम भारी झालेत पहा, मी खाऊन पाहिले, टेस्ट करून पाहिलं, खूप म्हणजे खूप छान असे झाले चविष्ट. तर हे पहा कसे झालेत पहा.
हे पहा कसे सॉफ्ट वगैरे झालेत, मस्त एकदम मऊ झाले तर. आणि खायला तर विचारूच नका, एवढे भारी एकदम जबरदस्त असे झालेत खायला, एकदम चविष्ट झाले. तर नक्की असे मूग डाळीचे तुम्ही वडे बनवून पहा किंवा मूग डाळीचे पकोडे काय ते बोलतात. आणि नक्की अशी नारळाची चटणी बनवा. नारळाची चटणीची व्हिडिओ मी टाकली आहे अगोदर, याच्या आधीच टाकली आहे मी नारळाची चटणीची व्हिडिओ. अशा प्रकारे नारळाची चटणी पण बनवा आणि याच्याबरोबर चटणीबरोबर खा, किंवा तुम्ही असेच खाऊ शकता. आपण भजी कसं ब खातो, नुसतं भजे बनवतो तसं भजेसारखंच तुम्ही असं पण खाऊ शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.